नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण सराव प्रश्नपत्रिका त्याचे प्रश्न उत्तरं पाहत आहोत. तर आज आपण दोन हजार सोळा दोन हजार सोळाचा पेपर होता, दोन हजार पे सोळाला झालेला पेपर जो आहे, परीक्षा दिनांक सात जून दोन हजार सोळाचा हा पेपर आहे. त्याचा मराठीचे प्रश्न उत्तरं आपण पाहणार आहोत. ठीक आहे. दरवर्षी प्रश्न कसं होत असतं, सेम असतात थोडेसे किंवा त्याच्यामध्ये थोडासा बदल करून येतो. म्हणून दरवर्षीचा जर तुम्ही पेपर्स पाहिले आणि त्याचा अभ्यास चांगला केला तर तुम्हाला समजतं की प्रश्न कसे येणार आहेत. ठीक आहे. म्हणजे प्रश्न तर सेम असतात, त्याच्यामध्ये थोडेसे बदल करतात. जसं गणितामध्ये पण सेमच येणार, फक्त त्यातले थोडेसे आकडे बदलतात किंवा गणित वेगवेगळ्या प्रकारे थोडंसं विचारले जातात. तसंच हे मराठीचं आहे. मराठीमध्ये तर खूप सोपं असतं बघा. पहिले उतारा दिलेला आहे आणि त्याच्यावरच प्रश्न आहे, त्याच्यामुळे उतारा चांगल्या प्रकारे वाचत जा आणि मग त्याच्यावरचे प्रश्न सोडवायचे. एकतीस ते चौतीसच्या मध्ये आहेत हे प्रश्न या उतार्यावरचे. तर हा जो उतारा आहे तुम्ही चांगल्या प्रकारे वाचून घ्या. याच्यावरचे प्रश्न आता मी खाली वाचते. मराठीचा आहे. तर एकतीस क्रमांकाचा प्रश्न आहे, उतार्यातील कोणता शब्द उतार्यातील कोणता शब्द एखाद्या पत्रात मायना म्हणून लिहिता येतो? पर्याय क्रमांक एक आहे मार्गदर्शक, दोन डॉक्टर, तीन आदरणीय आणि चौथा आहे नोबेल पुरस्कृत. तर कोणता शब्द एखाद्या पत्रात मायना म्हणून येऊ शकतो? तर प्रश पर्याय क्रमांक तीन आदरणीय हा शब्द पत्रात मायना म्हणून लिहिता येतो. पुढचा प्रश्न आहे दुसरा, बत्तीस नंबरचा, तिरुवल्लूर यांच्या पुस्तकाला कोणती उपमा दिली आहे? पर्याय क्रमांक एक बुद्धिमान जैव प्रणाली, दोन आयुष्य संहिता, तीन मार्गदर्शक, चार हृदयाचा कप्पा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आयुष्य संहिता. प्रश्न क्रमांक तेहतीस, उतार्यातील नोबेल पुरस्कृत लेखक कोण? पर्याय क्रमांक एक लिलियन इचलर वॉटसन, दोन मॅन the unknown, तीन तिरुवल्लूर आणि चार डॉक्टर अलेक्स कॅरेल. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार डॉक्टर अलेक्स कॅरेल. प्रश्न क्रमांक चौतीस, उतार्यातून उतारा लेखकाची कोणती विशेष वृत्ती अधोरेखित झाली आहे? पर्याय क्रमांक एक आहे शरीर व मन एकच समजणे, दोन तत्वज्ञानाचा अभ्यास करणे, तीन आवडती पुस्तकं हृदयाच्या कप्प्यात जपणे, चार पुस्तकांना आयुष्य संहिता समजणे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आवडती पुस्तकं हृदयाच्या कप्प्यात जपणे हे अधोरेखित झाले आहे ही वृत्ती.
प्रश्न क्रमांक पस्तीस, खालीलपैकी रीती वर्तमान काळातील वाक्य ओळखा. याच्यामधलं आपल्याला रीती वर्तमान काळाचं वाक्य कोणतं आहे ते ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक एक, तुम्ही पुढे व्हा मी आलोच. दोन, देवा सर्वांना सुखी ठेव. तीन, मी खात्रीने उत्त उत्तीर्ण होईन. चार, तो नेहमीच उशिरा येतो. तर याचं उत्तर आहे रीती वर्तमान काळाचं वाक्य आहे पर्याय क्रमांक चार, तो नेहमीच उशिरा येतो. प्रश्न क्रमांक छत्तीस, शब्दांच्या एकूण जातीपैकी किती शब्दजाती अविकारी आहेत? पर्याय क्रमांक एक आहे चार, दोन, दुसरा पर्याय क्रमांक आहे दोन, तिसरा प्र पर्याय क्रमांक आहे तीन आणि चौथा आहे आठ. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चार. शब्दांच्या एकूण जातीपैकी किती शब्दजाती अविकारी आहेत? तर चार आहेत. प्रश्न क्रमांक सदोतीस, नव्याची नवलाई साऱ्यांनाच वेड लावते या वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. पर्याय क्रमांक एक आहे वेड, दोन नवलाई, तीन नव्याची आणि चार लावते. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नवलाई. प्रश्न क्रमांक अडोतीस, खालीलपैकी कोणता शब्द अशुद्ध नाही? पर्याय क्रमांक एक आहे पूजनीय, दोन परीक्षागृह, तीन तज्ज्ञ, चार आशीर्वाद. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तज्ज्ञ हा अशुद्ध शब्द नाही. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, वाऱ्याने हलते रान यातील रान या नामाचे लिंग ओळखा. याच्यामध्ये नाम रान हे जे नाम आहे त्याचं लिंग ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक एक आहे नपुसकलिंग, दोन स्त्रीलिंग, तीन पुल्लिंग आणि चार यापैकी नाही. तर एकोणचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नपुसकलिंग. प्रश्न क्रमांक चाळीस, पुढील अपूर्ण म्हण पूर्ण करा. अन्नछत्रात जाऊन रिकामी जागा. पर्याय क्रमांक एक आहे मिरपूड मागू नये, दोन अन्न खा घ्यावे खाऊन, तीन शांत राहावे बसून, चार अन्नदान घ्यावे करून. तर याचा पर्याय क्रमांक याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मिरपूड मागू नये. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, वडील मंडळीस पत्र लिहिताना लिहायचा अचूक मायना कोणता? पर्याय क्रमांक एक आहे तीर्थस्वरूप, दोन तीर्थरूप, तीन तीर्थस्वरूप आणि चार तीर्थरूप. तर पत्र लिहिताना वडील मंडळीस पत्र लिहिताना लिहायचा अचूक मायना कोणता? तर पर्याय क्रमांक तीन तीर्थस्वरूप. प्रश्न क्रमांक बेचाळीस, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द वाक्यात लिहिताना कोणत्या विरामचिन्हांचा उपयोग करतात? प्रश्न पर्याय क्रमांक एक आहे दुहेरी अवतरण, दोन अपसारण, तीन संयोग चिन्ह, चार एकेरी अवतरण. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दुहेरी अवतरण चिन्ह. जेव्हा बोलणाऱ्याचा तोंडचे शब्द वा वाक्यात लिहितात तेव्हा दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर केला जातो. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ झालेल्या शब्दसमूहाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक आहे सामासिक सामासिक शब्द, दोन म्हणी, तीन जोडशब्द आणि चार वाक्प्रचार. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार वाक्प्रचार. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? प्रश्न पर्याय क्रमांक एक आहे पद्मा, दोन सरोज, तीन पंकज आणि चार राजीव. तर कमळ शब्दासाठी समानार्थी शब्द नसलेला आहे पर्याय क्रमांक एक पद्मा. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, धान्य पाखडण्याचे साधन या शब्दसमूहासाठी वापरला जाणारा एकच अचूक शब्द ओळखा. पर्याय क्रमांक एक आहे ताट, दोन टोपले, तीन हवा, चार सूप. तर या धान्य पाखडण्याचे साधन याच्यासाठी आपण कोणता शब्द वापरू शकतो? तर सूप. पर्याय क्रमांक चार सूप. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, गटात न बसणारा शब्द कोणता? पर्याय क्रमांक एक आहे गाय, दोन वासरू, तीन लेकरू, चार फूल. तर याच्या गटात न बसणारा शब्द याच्यामध्ये दोन आले आहेत बघा, चुकून एखाद्या वेळेस तसं होतं. तर याचं पहिलं पण येऊ शकतं आणि चौथं पण. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, विरुद्धार्थी चुकीची जोडी ओळखा. याचा पर्याय दिला आहे पर्याय क्रमांक एक प्रासाद, राजवाडा, त्याच्या विरुद्ध आहे राजवाडा, दोन कृतज्ञ, त्याच्या विरुद्ध आहे कृतघ्न, तीन गुळगुळीत, त्याच्या विरुद्ध आहे खडबडीत, चौथं शिक्षा आणि विरुद्ध बक्षीस. तर विरुद्धार्थी श चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक एक प्रासाद राजवाडा. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, कोणत्या नामाचे वचन बदलत नाही? पर्याय क्रमांक एक आहे घड्याळ, दोन आसू, तीन पाणी आणि चार पिल्लू. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पाणी. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, सामान्यतः स्त्रियांना दागदागिने व भारी कपड्यांची भारीच आवड असते. यातील भारी हा शब्द शब्दांच्या कोणत्या जातीमध्ये येतो? पर्याय क्रमांक एक विशेषण, दोन क्रियाविशेषण, तीन क्रियापद, चार सर्वनाम. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विशेषण.
कारण भारी भारी हा शब्द काय आहे? नामाबद्दल विशेष माहिती सांगतो म्हणून विशेषण आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, उजाडले तेव्हा सकाळचे सहा वाजले होते. यातील उजाडले या क्रियापदाचा प्रकार कोणता? पर्याय क्रमांक एक आहे भावकृतक क्रियापद, दोन धातुसाधित क्रियापद, तीन संयुक्त क्रियापद, चार अकर्मक क्रियापद. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक भावकृतक क्रियापद. पुढचा प्रश्न आहे एकावन्न नंबरचा, सर्वनामाचे एकंदर किती प्रकार पडतात? पर्याय क्रमांक एक आहे आठ, दोन सहा, तिसरा दोन आणि चौथा आहे चार. तर सर्वनामाचे एकंदर प सहा प्रकार पडतात. तर याचं उत्तर येईल आपलं पर्याय क्रमांक दोन सहा. बावन्न, हो तर अगदी बरोबर, एकशे दहा मोहरा होत्या. वाक्प्रकार ओळखा. पर्याय क्रमांक एक आहे उद्गारार्थी, दोन होकारार्थी, तीन नकारार्थी, चार प्रश्नार्थक. तर याच्यात याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन होकारार्थी. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, मान्य या शब्दापासून तयार होणारा उपसर्गयुक्त अचूक शब्द कोणता? पर्याय क्रमांक एक आहे मान्यता, दोन मान्यवर, तीन माननीय आणि चार अमाल्य. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चोपन्न, खालीलपैकी स्वरादी वर्ण कोणते? पर्याय क्रमांक एक ओ औ, दोन अम अहा, तीन क्ष ज्ञ, चार अ आ. याचं उत्तर आहे स्वरादी वर्ण आहेत पर्याय क्रमांक दोन अम आहा. प्रश्न क्रमांक पंचावन्न, प्रसिद्ध लेखक चित्रम खानोलकर यांचे टोपणनाव कोणते? पर्याय क्रमांक एक आहे ग्रेस, दोन केशवकुमार, तीन आरती प्रभू, चार अनिल. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आरती प्रभू. प्रश्न क्रमांक छप्पन, ययाती या साहित्यकृतीचे लेखक कोण आहेत? हे तुम्हाला पाठ असायला पाहिजे. सगळ्या साहित्यकृतीचे पुस्तकांचे लेखक कोणते आहेत तो मग मी सगळे पाठ करून ठेवा. याच्यावर एक तरी प्रश्न परीक्षेमध्ये येत असतो. तर याचं पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक ना सी फडके, दोन वि स खांडेकर, तीन विश्वास पाटील, चार रणजित देसाई. याचं उत्तर आहे यया ययातीचे साहित्यकृतीचे लेखक आहेत वि स खांडेकर.
आता याच्या पुढचे एक कविता दिलेली आहे आणि त्याच्यावर छ सत्तावन्न ते साठ पर्यंत प्रश्न आहेत. ते आपल्याला ह्या कविता चांगल्या प्रकारे वाचून घ्यायची आहे आणि त्याच्यावरचे प्रश्न सोडवायचे आहेत. तर याचा सत्तावन्नवा प्रश्न आहे, प्राक्तन म्हणजे काय? पर्याय क्रमांक एक प्रारब्ध, दोन धरा, तीन अमृत, चार क्षमा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक प्राक्तन म्हणजे प्रारब्ध. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, कवितेत कोणत्या सुगंधी पदार्थाचा उल्लेख आला आहे? पर्याय क्रमांक एक अमृत, दोन यौवन, तीन प्राक्तन ग प्राक्तनगंध, चार कस्तुरी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कस्तुरी. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, कवितेत घडा या अर्थाने कोणता शब्द प्रयोग केला आहे? पर्याय क्रमांक एक मूस, दोन कुस, तीन कुंभ, चार आभाळमाया. घडा घडा या अर्थाने कोणता शब्द प्रयोग केला आहे? पर्याय क्रमांक तीन कुंभ. प्रश्न क्रमांक साठ, प्राक्तनाला गंध प्राप्त झाल्यास काय होईल असे कवीला वाटते? पर्याय क्रमांक एक आहे शमेला श्वास मिळेल, दोन कस्तुरी धुंद होईल, तीन भूमी फुलून होईल, चार पाऊस कोसळेल. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कस्तुरी धुंद होईल. अशा प्रकारे आपण हे दोन हजार सोळाचा पेपर होता, ह्याचे मराठीचे सर्व प्रश्न उत्तरं पाहिलेले आहेत. तुम्ही रिपीट मागे जाऊन सगळे प्रश्न परत परत पहा, म्हणजे तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न येतात, त्याच्यानंतर आपण कसं सोडवायचे प्रश्न, उतारा चांगल्या प्रकारे वाचून मग प्रश्न आपल्याला लगेच त्याचे उत्तरं सापडतात, हे तुम्ही पहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल, समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना स चॅनल शेअर करा, म्हणजे त्यांना पण माहिती होईल. ठीक आहे, व्हिडिओ बघ बघितल्याबद्दल धन्यवाद.